Waves App एक नवीन लॉन्च झालेला प्रसार भारती OTD प्लॅटफॉर्म आहे. भारताचे डिजिटल Playground, चित्रपट, शो, खेळ आणि खरेदी एकाच ठिकाणी. VLE ना एक चांगले कमाईचे साधन आहे. तर चला समजून घेऊया प्रोसेस काय आहे. तुमची waves App नोंदणी पूर्ण करण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा: wavesappregistration.csccloud.in. पुढे जाण्यासाठी कृपया लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्ट निवडा. साइन अप करण्यासाठी तुमच्या CSC क्रेडेन्शियल्ससह लॉग इन करा. आता पोर्टल लॉग इन झाले आहे. समोर युजर रजिस्ट्रेशन दिसत असेल. इथे प्रथम तुमचे स्वतःचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. तुमचे CSC SPV नोंदणीकृत नाव आणि मोबाईल नंबर भरा. फॉर्म भरा आणि OTP मिळवावर टॅप करा. मिळालेला OTP enter करा. पुढे जाण्यासाठी व्हेरीफाय अँड सबमिटवर टॅप करा. आता तुमचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले आहे. स्टेप 1 पूर्ण झाली. आता ग्राहकांचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. स्टेप 2. ग्राहकाचे नाव आणि मोबाईल नंबर भरा. फॉर्म भरा आणि OTP मिळवावर टॅप करा. मिळालेला OTP enter करा. पुढे जाण्यासाठी व्हेरीफाय अँड सबमिटवर टॅप करा. आता ग्राहकाचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले आहे. VLE ग्राहकांना waves App आणि त्याच्या सेवा समजावून सांगेल आणि प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून ॲप डाउनलोड करण्यास मदत करेल. स्टेप 3. आता ग्राहकांच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करावा. तदनंतर ॲप ओपन करून त्यात रेफरल कोड म्हणजे VLEचा मोबाईल नंबर टाकायला विसरू नका, अन्यथा आपणास आपले कमिशन मिळणार नाही. स्टेप 4. ॲपमध्ये शॉपिंग सेक्शनचे पण रजिस्ट्रेशन करून द्यावे, तसेच सबस्क्रिप्शन घेण्यास आग्रह करावा. हे ऑप्शनल आहे, म्हणजे रजिस्ट्रेशनचे 12 रुपये तुम्हाला मिळतीलच, पण जर सबस्क्रिप्शन घेतले तर अधिक 12 रुपये मिळतील.